जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे खूप सुंदर व्हिडिओ सोबत. म्हणजे की आज काय आपण कलेक्शन बघणार नाही आहोत, आपल्याला सरळ एक कस्टमर आलेला आहे, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा त्यांनी व्यवसाय कसा स्टार्ट केला किंवा बरेच काही तुमच्या मनात पण प्रश्न असतील, नेमके कुठले कस्टमर आहे, कुठून आलेले आहे, त्यांचं नाव काय आहे, असेच तुमच्या मनात प्रश्न आहेत ना, माझ्या पण मनात प्रश्न आहेत. चला आपण मॅडम सोबत डिस्कस करूया. नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार नमस्कार. छान आहे.
अच्छा, मला तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
सुजाता शिंदे, शिर्डी.
अच्छा, कुठून आले? अच्छा, शिर्डीवरून आले. म्हणजे एका देवस्थानावरूनच आलेले. आपण म्हणतो ना की देवच आलेत. आणि मेन म्हणजे आज जन्माष्टमी पण आहे मंडळी, त्या निमित्ताने असं वाटतं की अं, एक देवच आलंय आपल्या अजमेरा फॅशन मध्ये. तर तुमची अं, म्हणजे आता सुरुवात आहे का?
हो, सुरुवात स्टार्ट करते मी आज.
अच्छा, सुरुवात आहे.
हो,
इथून काय परचेस केलं?
मी ड्रेसेस परचेस केल्या आणि साड्या केल्या.
अच्छा,
साड्याच खूप सुंदर आहे म्हणून मी जास्त परचेस साड्याच केल्या आहे.
साड्यांचंच घेतलं आणि थोड्याशा कुर्त्या वगैरे घेतल्या.
कुर्त्या वगैरे घेतल्या, सर्वच घ्यायचंय, पण मग मी स्टार्ट आहे त्याच्यामुळे मी नंतर घेऊन जाणार.
अच्छा अच्छा, अं, हा
काय घेऊन
नंतर बिलकुल बरोबर आहे तुमचं, कारण रिस्पॉन्स कसा मिळतो त्याच्यावरून.
रिस्पॉन्स कसा मिळतो त्याच्यामुळे. हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवसायामध्ये गुंतवण्या अगोदर तुम्ही काय करत होते?
अं, घरीच असायची मी, मुलं आणि चूल.
हा, अच्छा, मूल आणि चूल एवढंच. बघा, बऱ्याच महिला पण असं विचार करतात चूल आणि मूल. आणि बरेच रिव्ह्यू सुद्धा मी महिलांसोबत घेतलेले. का माहिती का, आता मॅडमांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. तुम्ही जर एक गृहिणी असाल तर तुमच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. म्हणजे एक आपला स्वतःचा एक व्यवसाय असला पाहिजे.
हो
मला पण वाटतं की एखादी मराठी महिला पुढे जावी, कारण चूल आणि मूल पेक्षाही थोडं बाहेर जग आहे, आहे की नाही?
हो आहे ना. हो,
तर तुम्ही व्यवसाय करण्यामध्ये तुम्हाला म्हणजे कसं वाटलं की व्यवसाय करावाच बॉस म्हणून?
मला कपड्यांमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून मला असं वाटलं का मी बिझनेस करू शकेल.
हा, करू शकते. अच्छा अच्छा, बघा त्यांचा कॉन्फिडन्स किती आहे. एक महिला आहे, त्या चूल आणि मूल पेक्षा त्यांनी बाहेर एक पाऊल टाकलं आणि त्या म्हटलं की व्यवसाय स्टार्ट करावा. तर नेमकं जेव्हा तुम्ही इथे अजमेरा फॅशन मध्ये आले तर डायरेक्टली तुम्ही कसे आले अजमेरा फॅशन मध्ये?
मी वैशाली मॅडम म्हणजे तुमची व्हिडिओ बघून आली मी आणि मला खूप आणि खूप सुंदर वाटलं.
अच्छा, thank you ma'am.
तुम्ही खूप छान प- सांगतात, व्यवस्थित समजून सांगतात, म्हणून मी डायरेक्ट Ajmera fashion मध्ये आले.
Ajmera fashion मध्ये आले म्हणजे की thank you so much ma'am. मॅडमांनी माझ्यावर विश्वास ठेवून अजमेरा फॅशन मध्ये ते आलेले आहे. तर I think मला वाटतं की त्यांच्यासोबत सेल्स पर्सन पण मराठीच दिलं गेलं होतं वाटतं, मराठीच होते ना?
हो हो, ज्ञानेश्वर सर होते मला.
अच्छा, ज्ञानेश्वर सर होते तुमच्यासोबत. तर तुम्ही आपल्या मराठी महिलांना काय मेसेज देऊ शकता?
हो, देऊ शकते ना. प्रत्येक महिलेनी पुढे गेले पाहिजे
पुढे गेलं पाहिजे. आणि कसं आहे, हा
आणि पाऊल टाकला पाहिजे, पुढे गेल्याशिवाय कळत नाही.
कळत नाही बिलकुल. तर मॅडमांसोबत मला बोलून पण खूप छान वाटलं आणि त्यांचा रिस्पॉन्स पण छान होता. तुम्ही पण एकदा येऊ शकता, महिला आहात, काय हरकत नाही. छोटं इन्व्हेस्टमेंट करायचंय फक्त पंचवीस हजाराचा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचा. आज ना उद्या कधी ना कधी स्टार्ट करावाच लागणार आहे, वेळ कोणासाठी थांबत नाही. तर ma'am thank you so much छोटासा मस्त रिव्ह्यू दिल्याबद्दल thank you so much.
Thank you, thank you, thank you.
मंडळी नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला.